अठ्ठेचाळीस बॉईज, तिथे तीस बॉईज, वजाबाकी अठरा बॉईज आली. इथं चा छत्तीस मेन आणि इथं चाळीस मेन, माणसं चाळीस आहेत आणि इथे छत्तीस माणसं आहेत, वजाबाकी चार आली असती. तसं डायरेक्ट करता आलं असतं, पण डायरेक्ट करू नका, सध्या मांडणी करा आता वहीमध्ये लिहिताना. मग आपण हे पलीकडे घेऊन जाऊया. कसं इथं बघा, आता अठ्ठेचाळीस बॉईजचं इथं ॲज it is राहिलं, तिकडून तीस बॉईज इकडे आले, इथं आलं मायनस तीस बी इक्वल टू चाळीस एम इथं आधीपासूनच आहे आणि इकडून छत्तीस एम तिकडे गेला, तो बनला मायनस छत्तीस एम. ठीक आहे, आता इथं राहतं काय बघा, अठ्ठेचाळीस बॉईजमधून तीस बॉईज गेले, इथं फक्त आणि फक्त अठरा बॉईज शिल्लक राहिले. इथं चाळीस एम मधून छत्तीस एम गेलं, इथं राहिलं फक्त आणि फक्त इथं चार एम. ठीक आहे, इथपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर असतील आपल्या. मग आता एक साधी सरळ गोष्ट तुम्हाला विचारतो, चारने इथे भाग देण्यापेक्षा तुम्ही याला तर पहिला बॉक्स करून घेऊ आपण, याचं मिनिंग आपण वाचूया. ह्याचं मिनिंग काय माहिती आहे का, अठरा बॉईजची संख्या, अठरा बॉईजची शक्ती ही चार पुरुषांच्या इतकी आहे, चार माणसांच्या इतकी आहे. किंवा त्याला आपण असंही म्हणू शकतो की की याच्यामध्ये दोन्हीकडे दोन दोनने भाग दिला, बेनवे अठरा, इथं बेदुने चार, नऊ बॉईजची शक्ती ही दोन पुरुषांच्या इतकी आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्या पाहिजेत. म्हणजे आपण काय केलं, ह्याला निम्म केलं, त्याला निम्म केलं. आता ह्याला निम्म केलं की ते साडेचार होईल, मग तुम्हाला जड जाईल पॉईंटमध्ये गेलं तर. पॉईंटवर जाऊ नका, आपलं सिंगलमध्ये राहा, काय टेन्शन नाहीये. सो अठरा बॉईजचं निम्म केलं, नऊ बॉईज झाले, चार माणसाला निम्म केलं, दोन माणसं झाली. ह्या दोन बेसिक गोष्टींसाठी एवढं सगळं आपण केलं आणि याच्यावरून आता गणित फक्त पुढच्या आता काही दोन तीन स्टेपमध्ये आता सुटेल. फक्त तुम्हाला समीकरण एक व्यवस्थित इक्वेट करून घ्यावं लागेल. मग काय करायचं, प्रश्न विचारला तुम्हाला, दोन माणसे आणि तीन मुले तेच काम किती दिवसात करतील. पहिल्यांदा यातलं कुठलं तरी एक समीकरण, म्हणजे समजा पहिलं समीकरण घ्यायचं आणि ते आपल्या फॉर्मॅटनुसार आणायचं. तो फॉर्मॅट कसा तो बघा आता सगळ्यांनी. मग आपला फॉर्मॅट कसा आणायचा त्यामध्ये, मग आता तेच तुम्हाला सांगतो. आता बघा, आत्तापर्यंत आपण जे काही लिहिलंय त्यात आपल्याला असं मिळालंय की अठरा बॉयची शक्ती चार माणसांची एवढी आणि नऊ बॉयची शक्ती दोन माणसांची एवढी. ठीक आहे, मग आता याच्यावरून बघा आता आपण काय करतोय ते. तर मी तुम्हाला साईडला येऊन दाखवतो की अठरा बॉयची शक्ती ही चार माणसांच्या एवढी आहे आणि त्यानंतर याला निम्म केलं, नऊ बॉयची शक्ती ही दोन माणसांच्या एवढी आहे. हे गृहीत धरून, हे डोक्यात ठेवून आपण जाणार त्या गणितामध्ये आता. ठीक आहे, गणित थोडं लेंगदी आहे कारण थोडंसं काहीतरी जरा अवघड असलं पाहिजे की सगळं सोपं असून काही चालणार नाही आपल्याला. ठीक आहे, मग आता नेमकं काय ते बघा आता. तर याच्यामध्ये मी पहिलं समीकरण घेतोय. पहिल्या समीकरणात नाही म्हटलंय तीन माणसे आणि चार मुले. ठीक आहे, मग मला वाटतं पहिल्या समीकरणात जर तीन माणसं दिलीत ना तर मी पहिलं समीकरण मुद्दाम घेत नाही. मी आधी म्हटलं घेतोय, आता नाही घेत. का? तीन माणसं आहे, आपल्याकडे जे मिळाले ते एक तर चार माणसांचं आहे ना तर दोन माणसांचं आहे. जर त्याला एका माणसात कन्वर्ट केलं तर उत्तर पॉईंटमध्ये चाललंय. त्यामुळे तुम्हाला जड जाण्यापेक्षा तुम्हाला सोपं करून सांगतो ना, तुम्ही दुसरं समीकरण घ्या ना. इथे चार माणसं दिलीत ना, चार माणसं रिप्लेस करणं आपल्याला अजून सोपं जातंय ना. बघू ना आपण कसं ते. तरी काय म्हटलं दुसऱ्या याच्यामध्ये, चार माणसे आणि तीन मुले तेच काम दहा दिवसात पूर्ण करतात. त्याने म्हटल्यानुसार चार माणसे आणि तीन मुले तेच काम तेच काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतात. त्याला आपण इक्वल नाही दाखवू शकत ना, आपण इक्वेट करतो, आपण त्याला इक्वल नाही दाखवायचे का? तर इथं तीन बॉईज हे काम असं म्हणू आपण ॲरो दहा दिवसामध्ये पूर्ण. आपण काय करतोय, समीकरण तयार करतोय ना त्याचं. कुठलं समीकरण? ते M one D one M two D two ना, त्याच्यामध्ये कन्वर्ट करतोय आपण त्याला. मग आता बघा सगळ्यांनी, याला आपण कन्वर्ट करत असताना चार माणसांची शक्ती, चला इथं समोरच आपल्या चार माणसांची शक्ती ही अठरा मुलांच्या एवढी आहे. चार माणसांची शक्ती ही अठरा मुलांच्या एवढी आहे. डायरेक्ट आपण लिहू शकतो या चार माणसांची शक्ती ही अठरा मुलांच्या एवढी, इथं अठरा बॉईज झाले, ठीक आहे. आणि साईडला इथं किती आहेत बाबांनो? तीन बॉईज आहेत. यांना किती दिवस लागतात? दहा दिवस लागतात. गणित ऑलमोस्ट कन्वर्ट होत आलं आता. मग अठरा आणि तीन किती आलं बाबांनो? इथं अठरा आणि तीन एकवीस आलं, तर एकवीस बॉईज झाले. ते एकवीस बॉईजला काम करायला दहा दिवस लागतात, तेच काम करायला दहा दिवस लागतात. इथं मी बॉक्स करून ठेवतो, याचा मी आता उपयोग करणार आहे आपलं गणित सोडवताना. आता तुम्हाला प्रश्न काय विचारला आपण त्या प्रश्नात जाऊया. प्रश्न काय विचारलाय की दोन माणसे आणि तीन मुले तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. मग आता दोन माणसे आणि तीन मुले आहेत ना, तर आता मी लिहितोय कसं बघा. आता प्रश्न बघा आपला सगळ्यांनी, किती माणसं? दोन माणसं, दोन माणसं आणि किती मुलं? तीन मुलं. हे तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील हे तुम्हाला लोकांना आता काढायचंय. याला तुम्ही एकदा एक तर बॉईजमध्ये किंवा माणसामध्ये, तर मला वाटतं बॉईजमध्ये आपण त्याला कन्वर्ट करून टाकूया. दोन माणसांची शक्ती ही तुम्ही पाहिलं आता इथं, दोन माणसांची शक्ती ही नऊ मुलांची एवढी आहे. फिक्स एकदम, आपण तेच लिहून ठेवलं पहिल्यांदाच की ह्या दोन माणसांची शक्ती, दोन माणसांची शक्ती ही नऊ मुलांच्या एवढी आहे. तर नऊ बॉईज असं आलं आणि प्लस बाजूला काय इथं तीन बॉईज आणि यांना किती दिवस लागतील, ठीक आहे. मग नऊ आणि तीन किती आलं इथे बारा, बनलं किती ते बारा बॉईजला किती दिवस लागतील हे तुम्हा लोकांना विचारलंय. आता आपला फोकस फक्त आणि फक्त ह्या दोन समीकरणामध्ये, ह्या दोन बॉक्सेसमध्ये गणित सुटलं आता फक्त आता दहा बारा सेकंद. कसं एकवीस मुलांना दहा दिवस लागतात तर बारा मुलांना किती दिवस लागतील? कसं बघा की एकवीस मुलांना बारा दिवस लागतात तर किती बाबा होते, सॉरी बारा नाही तर त्याला दहा म्हणायचं, कारण एकवीस मुलांना दहा दिवस लागत असतील, एकवीस मुलांना जर दहा दिवस लागत असतील तर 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 तुम्हाला प्रश्न आहे बारा मुलांना किती दिवस लागतील, तर बारा मुलांना किती झालं. गणित आपण मांडलं, आता याला सॉल्व्ह करायचं. फॉर्म्युला लिहित बसू नका, तो काय लिहिणार फॉर्म्युला, ते M one D one M two D two, म्हणजे तुम्ही म्हणणार बॉईज आहे तर B one D one B two D two, काय लिहित बसू नका, काही गरज नाहीये. डायरेक्ट ह्या दोघांचा गुणाकार ह्या दोघांच्या गुणाकाराशी इक्वल करून दाखवायचा आणि आता ते गणित सॉल्व सॉल्व्ह करायचं. बारा इथं गुणिले इथं आला की भागिले होऊन जाईल, तर ते असेल एकवीस गुणिले दहा आणि त्याला भागिले की त्याला बारा is equal to x. आता हे सॉल्व्ह करायचं. ह्या दोघाला वरती खाली कुठेतरी मला वाटतं तीनने भाग देऊ आपण, त्याला तीन चौक बारा, इथाला तीन सत्ते एकवीस, मग इथं चार आणि दहाला म्हणजे आपण दोनने भाग देऊ, बे दोने चार आणि इथं बे पंचे दहा. उत्तर काय आलं बघा, इथे सात गुणिले पाच, साता पाचा पस्तीस आणि पस्तीस भागिले दोन हे तुमचं उत्तर आलंय. हे ऑप्शनमध्ये कसं दिलं ते एकदा बघू आपण. पस्तीस भागिले दोन बरोबर आहे. ऑप्शनमध्ये तुम्हाला इथं पहिलं म्हटलं सतरा पूर्णांक एक छेद दोन, मग पाच पूर्णांक पाच छेद अकरा, मग आठ, मग बावीस. तर मला वाटतं हे उत्तर येते बघा, हे साडेसतरा आहे. साडेसतरा कसं बनतंय, जर पस्तीसला दोनने आपण व्यवस्थित भाग दिला तर दोनने भाग दिल्यानंतर बे एक बे, मग इथे एक राहिला, मग पंधरा बे साती चौदा, एक राहिला, सतरा पूर्णांक एक छेद दोन म्हणजे साडेसतरा, साडेसतरा म्हणजेच पस्तीस छेद दोन, हे तुमचं तुमचं असेल आन्सर.
तर आत्तापर्यंतच्या सगळ्या गणितांमध्ये जरा सगळ्यात जास्त लेंगदी गणित हे वालं होतं, ज्याला ऑलमोस्ट आपण दोन स्क्रीन लागल्या करण्यासाठी, पहिलं आणि दुसरं, तर एवढंही करावं लागेल, कारण थोडं काहीतरी डिफिकल्ट असलं पाहिजे, थोडं काहीतरी किचकट असलं पाहिजे. ठीक आहे, मग हे थोडंसं प्रॅक्टिस आणि ती तुम्हाला जमून जाईल. ठीक आहे, मग आता त्याच्यानंतर आता पुढचं बघा सगळ्यांना. आता नेक्स्ट आता हा थोडासा वेगळा प्रश्न आहे. तर तुम्हाला लोकांना काय विचारलं त्या प्रश्नामध्ये, इथं दोन दोन लोक मिळून काम करतात. कसं, पहिल्यांदा म्हटलं गेलंय ए आणि बी या दोघांना मिळून एक काम पूर्ण करण्यासाठी बारा दिवस लागतात. नंतर तुम्हाला म्हटलंय बी आणि सी या दोघांना, कोणाला बी आणि सी या दोघांना मिळून तेच काम पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. आणि तसेच पुढे म्हटलंय ए आणि सी या दोघांना मिळून वीस दिवस लागतात. ठीक आहे, आता जेव्हा असं जोडी जोडीने हे लोक कामं करत असतील त्यावेळेला सोडवायचं कसं गणित तुम्हाला ते सांगतो. मग तुम्हाला प्रश्न विचारलाय की ए बी आणि सी या तिघांना मिळून ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील. आता याची आपण शॉर्टकट बघूया. शॉर्टकट कशी काय, ते एकदम सिंपल आहे, साधं सरळ आहे. तर हे काढण्यासाठी काय करायचं, जेव्हा तुम्हाला असे ते लोक जोडी जोडीने काम करत असतील त्यावेळेला मी तुम्हाला मांडणी करून दाखवतो. पहिल्यांदा ए आणि बी हे दोघं मिळून काम करतात, मग बी आणि सी दोघं मिळून काम करतात, मग ए आणि सी दोघं मिळून काम करतात. तर आता मांडणी कशी करतोय बघा, आपला बॉक्समध्ये आपण जाऊया. पहिल्यांदा बॉक्सची मेथड सगळ्यात सोपी म्हणून आपण ह्या मेथडमध्ये जातोय. ठीक आहे, कारण लसावी काढणं सोपं आहे ना आपल्याला गणितामध्ये, कारण लसावी पाठ आहे आपला तो बारा पंधरा वीसचा. ठीक आहे, मग आपण बघूया कसं ते बघा आता. तर याच्यामध्ये ए आणि बी या दोघांचा विचार केला तर ए आणि बीला बारा दिवस लागतात, तर इथं बारा येईल. नंतर बी आणि सी, बी आणि सी यांना लागतात पंधरा दिवस, इथे येईल पंधरा. त्यानंतर ए आणि सी यांना लागतात वीस दिवस, तर इथे येईल वीस. ठीक आहे, बरं ह्या तिघांचा लसावी किती, ह्या तिघांचा लसावी आहे साठ. हे आपण ऑलरेडी चौथ्या पाचव्यांदा पाहतोय की ह्या तिघांचा लसावी साठ आहे, हे पाठ करून ठेवलं तरी चालतंय. मग आपण बाराने साठला भाग दिला, इथला बारा पंचे साठ, मग पंधराने भाग दिला पंधरा चौक साठ, इथे वीसने भाग दिला इथे वीस त्रिक साठ. इथे प्लस मायनस घ्यायची गरज नाही, कारण हे काय नळटाकीचं गणित नाहीये, हे माणसांचं गणित आहे, हे लक्षात घ्या. मग आपण ते सगळं लिहून टाकलं. मग आता आता तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा इथे ते ऍड करायला जाणार, कुठला ऍड करायला जाणार बघा, तुम्ही एकदा काळजीपूर्वक बघायचं आपण काय ऍड करणार. हे पाच चार आणि तीन तुम्ही जेव्हा इथे ऍड करता तर ऍड करताना पाच आणि चार नऊ, नऊ आणि तीन इथे बारा आलं. ठीक आहे, हे बारा आलं. आणि जेव्हा तुम्ही लोक हे डायरेक्टली आता आउटपुट काढायला जाता की टोटल टाइम किती लागेल, तेव्हा तुम्ही हा साठ वरती लिहिता. असं गणित मी तुम्हाला टाईप नंबर टू मध्ये बेसिकमध्ये जो पार्ट बी सुरू केलता, दोन व्यक्तींची आणि तीन व्यक्तींची गणित तिकडे घेतलेले ऑलरेडी, बरं, आणि आकडे पण तेच आहेत. ठीक आहे, फक्त वेगळं काय माहिती आहे का इथं, हे बघा हे वेगळं आहे, जोडी जोडीने कामं करतात बिचारी, जोडी जोडीने कामं करतात. ठीक आहे, मग पाच चार तीनची बेरीज केली बारा आली. आपण काय करणार सरळ सरळ की इथं साठ भागिले बारा असं लिहिणार, परंतु थोडं थांबायचं. हे जे काय आउटपुट आलंय हे आउटपुट येताना इथं ए आणि बी ने मिळून काम केलंय, इथं बी आणि सी ने मिळून काम केलंय, इथं ए आणि सी ने मिळून काम केलंय. अरे म्हणजे हे काम दोघा दोघांनी मिळून मिळून केलेलं ना, म्हणजे एचं नाव किती वेळा आहे, एचं नाव दोनदा आहे, बीचं नाव दोनदा आहे, सीचं नाव दोनदा आहे. अरे मग यांची नावं जर दो-, प्रत्येकी दोन दोनदा असतील, याचा अर्थ जे काय काम झालं त्याला गुणिले दोन करावं लागेल ना टायमाला, टायमाला गुणिले दोन करावं लागेल ना. आपलं उत्तर काय माहितीये का, बारा एक बारा, इथं बारा पंचे साठ, आणि शेवटला टी is equal to पाच दुने दहा दिवस लागतील.
आणि हे जे टी आहे ना, हे टी काय माहिती आहे का आता, हे टी असं आहे, ए बी आणि सी या तिघांना मिळून टोटल दहा दिवस लागतील. हे असं नोट करून ठेवा, ही शॉर्टकटच वापरायची, बाकी कुठल्या मेथडने करायला जाऊ नका. ठीक आहे, मग आता हे तुमचं उत्तर जे आलं ते पर्याय क्रमांक किती नंबरला बघा, पर्याय क्रमांक चार, की ए बी आणि सी या तिघांना मिळून ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील, तर तिघांना मिळून काम करण्यासाठी केवळ आणि केवळ दहा दिवस लागतील. हे क्लिअर आहे. आणि मग आता याच्यावरती तुम्हाला मी आता सब क्वेश्चन दिलेत परत. हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न तुम्हाला विचारलाय की फक्त एला एकट्याला किती वेळ लागेल, फक्त एला एकट्याला किती वेळ लागेल. तर आता पहिली गोष्ट फक्त एचं काढायचं तुम्हाला, पहिल्यांदा ए बी आणि सी या तिघांना किती वेळ लागेल आता आपण काढलं ना, ए बी आणि सी तिघांना लागतील दहा दिवस. या तिघांना लागतील किती बरं, दहा दिवस. हे तर तुम्हाला लोकांना कळालं की बाबा हे दहा दिवस लागतात सर. ठीक आहे, मग तुम्हाला आता विचारलं काय की फक्त एला एकट्याला, जेव्हा जेव्हा तुम्हाला म्हटलं जाईल की एला एकट्याला किती दिवस लागतील तर तेव्हा तुम्ही काय करायचं, ह्या एला स्किप करायचं, उरलं काय बी आणि सी, तर बी आणि सी ला किती दिवस लागतात हे प्रश्नात दिलेलं आहे तुम्हाला लोकांना. बी आणि सी ला, बी आणि सी ला इथे बघून घ्या, बी आणि सी ला पंधरा दिवस लागतात, बी आणि सी दोघांना मिळून पंधरा दिवस लागतात. तर आपण काय करूया, इथे लिहूया या बी आणि सी ला पंधरा दिवस लागतात. मग अनेकांच्या डोक्यामध्ये काय की सर ह्या तिघांना मिळून दहा दिवस लागतात, बी आणि सी ला पंधरा लागतात, त्यांची वजाबाकी करा पाच लिहा. मी तो ऑप्शन पण नाही दिला तुम्हाला, तसं नाही करायचं, कारण हे सगळं व्यस्त चलनामध्ये असल्यामुळं तुम्हाला शॉर्टकट काय सांगतो ते शॉर्टकट समजून घ्या सगळ्यांनी. शॉर्टकट एकदम साधी सरळ आहे. तुम्हाला याच्यात फक्त एचं काढायचं ना तर एक काम करायचं, शॉर्टकट आहे का, हे दहा दिवस आहेत, हे किती आहेत पंधरा आहेत, तर काय करायचं ते पंधरा आणि दहा दोघांचा गुणाकार करायचा आणि भागिले पंधरा आणि दहा दोघांची वजाबाकी करायची, शॉर्टकट आहे. पंधरा आणि दहा दोघांचा गुणाकार भागिले पंधरा आणि दहा दोघांची वजाबाकी. आपलं उत्तर काय ते बघा, वरती आला पंधरा आणि दहा इथं दीडशे आला आणि पंधरातून दहा गेलं, आपलं उत्तर आलं फक्त आणि फक्त पाच. आता पाचने पंधराला भाग द्या, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि पुढचा शून्य. एची किंमत आपली काय आली तर तीस, फक्त आणि फक्त काय आलं तीस दिवस. तर ह्या शॉर्टकटने करा, शॉर्टकट काय दोन स्टेपची शॉर्टकट आहे, ठीक आहे, एवढंच करायचं आहे. सो आपला आन्सर असेल काय, ए एला एकट्याला किती दिवस लागतील तर तीस दिवस लागतील. बरं, हे असं मी गुणाकार भागिले ते वजाबाकी करण्याचे मागे कारण का माहिती आहे का, ते एक एक छेद येणार, ते आपल्याला एक छेद दहा आणि एक छेद पंधरा यांची वजाबाकी करावी लागते, कारण यांची वजाबाकी करताना तुम्हाला इन्व्हर्स घ्यावं लागतं ना, कारण हे व्यस्त चलनाचं गणित आहे, हे लक्षात घ्या. मग आता असंच आपण दुसरं वालं हे पुढचं फक्त बीचं कसं काढणार बघा, हेच बघायचं आणि हे बघून ते गणित सोडवायचं. पहिल्यांदा पहिली गोष्ट, जेव्हा तुम्हाला विचारले फक्त बीला किती, तर पहिल्यांदा लिहायचं ए बी आणि सी ला किती, ए बी आणि सी ला. बरं एक मिनिटं, परीक्षेत जर हा प्रश्न आला तर एवढं सगळं करत बसायचं म्हणजे तुम्हाला परीक्षेला एकच प्रश्न विचारणार आहे, एक तर फक्त ए आणि बी आणि सी ला किती वेळ लागेल टोटल, आणि नाहीतर तुम्हाला विचारतील फक्त ए ला किती, नाहीतर फक्त बी ला किती, नाहीतर फक्त सी ला किती, एकच विचारला जाईल काहीतरी. एवढं सगळं सगळे चारही प्रश्न तुम्हाला विचारले जाणार नाहीयेत. मग आता जर आपण इथे पाहिलं की ए बी सी ला किती दिवस लागतात तर दहा दिवस लागतात, ठीक आहे. मग तुम्हाला लोकांना इथे काढायचं काय तर फक्त बी, तर बी ला स्किप करा, ए आणि फक्त सी ठेवा. आता ए आणि सी ला किती तेवढं बघायचं, काय ए आणि सी ला किती, तर ए आणि सी ला किती आहेत तर वीस दिवस लागतात, तर ए आणि सी ला वीस दिवस लागतात, त्याचा वीस लिहून टाकायचं इथे लिहिला.
आणि मग त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला विचारलंय फक्त बीला ना, हे दोन आकडे उचलायचे दहा आणि वीस, आणि त्यांचा दोघांचा गुणाकार, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी. ही शॉर्टकट आता आपण शिकलो ना, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी. आणि मग त्याला सॉल्व्ह कसं करायचं, तर वीस गुणिले दहा इथं दोनशे आला आणि वीस मधून दहा गेला परत दहा आला, तो शून्याला शून्य गेला. उत्तर काय आलं आपलं, बी is equal to फक्त आणि फक्त ट्वेंटी. तर बीचं उत्तर असेल वीस दिवस, फक्त बीला वीस दिवस लागतील. हे पहिलं कळलं नव्हतं, आता थोडं बऱ्यापैकी कळलंय, आता अजून थोडं त्याला एक्स्ट्रा सेव्हन्टी फाय पर्सेंट पर्यंत कळलंय. अजून एक गणित केलं की अजून परफेक्ट कळून जाईल. तर तिसरं ग-, म्हणजे पुढचं गणित बघा सगळ्यांनी, फक्त सीला किती. आता फक्त सीला विचारले तर त्याआधी काय करायचं, इथं ए बी आणि सी या तिघांना किती, दहा दिवस लागतात असं प्रश्नात दिलेलं, आपण सोडवलं पहिल्या प्रश्नात ते. मग तुम्हाला विचारलं फक्त सी, तर सी स्किप करायचा, उरलं काय ए आणि बी ला किती, ते कुठं बघायचं, प्रश्नात बघायचं. ए आणि बी ला किती इथे बघून घ्या, ए आणि बी ला बारा दिवस प्रश्नात दिले, ए आणि बी यांना बारा दिवस लागतात, आपण ती किंमत इथं ठेवून दिली, ए आणि बी ला बारा दिवस लागतात. आणि मग फक्त सीचं कसं सॉल्व्ह करायचं, या दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी. कोणाचा गुणाकार, बारा आणि दहाचा गुणाकार भागिले बारा आणि दहाची वजाबाकी. सो आता याचं उत्तर काय आलं, बारा आणि दहाचा गुणाकार केला तर इथे एकशे वीस आला आणि बारा आणि दहाची वजाबाकी केली तिथे दोन आला. आता उत्तर काय ते, तर बे एक बे, बेसक बारा आणि पुढचा शून्य, उत्तर असेल आपलं सिक्स्टी. तर सिक्स्टी ऑप्शनमध्ये आहे का, तर एक दोन तीन चार चौथा पर्याय आपला सिक्स्टी. म्हणजे पहिलं एक दोन गणित कळणं महत्वाचं आहे, एक दोन कळलं की बाकीचं असंच कळून जातं आपोआप. ठीक आहे, हे लक्षात घ्या. मग फक्त इथं काय कुठं कोणाला स्किप केलं ते कळलं पाहिजे. जर सी विचारलाय तर दुसऱ्या याच्यामध्ये सी सोडून ए आणि बी राहिले तर त्यांचा आकडा घ्यायचा, हे लक्षात घ्या. जर बी विचारला तर तुम्हाला ए आणि सी घ्यायचा इथं, जर ए विचारला तर बी आणि सी घ्यायचं. ठीक आहे, आणि मग त्यांच्या दोघांचा आकड्यांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी. ठीक आहे, संपला विषय. ठीक आहे, नेक्स्ट आता पुढचं थोडंसं एफिशियन्सी बेस्ड क्वेश्चन. तुम्हा लोकांना जेव्हा कार्यक्षमतेचा प्रश्न दिला जाईल, तुम्हा लोकांना इथे काय दिले आता, कार्यक्षमता. तर कार्यक्षमता म्हणजे एफिशियन्सी लक्षात घ्यायचं. या एफिशियन्सीचं जे काय तुम्हा लोकांना दिलेलं आहे संबंध, तो तुम्ही कधी पण व्यस्त चलनात घ्यायचा. कसं घ्यायचा, व्यस्त घ्यायचा. व्यस्त म्हणजे डायरेक्ट त्याला उलटं घ्यायचं, उलटं इथे लिहून ठेवतो मी, उलटं उलटं लिहायचं, उलटं. ठीक आहे, हे उलटं जर तुम्ही नाही लिहिलं तर तुमचं उत्तर चुकणार आहे, हे लक्षात घ्यायचं पहिली गोष्ट. ठीक आहे, आता त्याने काय म्हटलंय की सुरेश हा रमेशच्या तिप्पट कार्यक्षम आहे. तर मी लिहितोय कसं फक्त बघा आता. सुरेश, मी पहिला लिहून दाखवतो तुम्हाला. सुरेश आपल्या भाषेमध्ये सुरेश हा कोणाच्या, रमेशच्या तिप्पट, रमेशच्या तिप्पट. मग रमेशच्या तिप्पट, इकडे बघा सगळ्यांनी, तिप्पट आपल्याला काय डोक्यात चालतं, आपल्या डोक्यात हे चालतं फिक्स की सर रमेशच्या तिप्पट आहे ना, तर असं काय करा याच्यामध्ये रमेशच्या तिप्पट म्हणजे रमेश गुणिले तीन करा. ठीक आहे, असं तुम्ही केलं, ही मांडणी ऍक्च्युअल मध्ये बरोबर आहे, परंतु इथे एक शब्द आलाय, कोणता माहिती आहे का, कार्यक्षम. मी तुम्हाला काय सांगितलं, कार्यक्षमता शब्द आला, एफिशियन्सी शब्द आला तर त्याला व्यस्त घ्या, जे दिलंय त्याच्या उलटं घ्या, दिलंय त्याच्या उलटं लिहा. ठीक आहे, मग तुम्ही हे मांडले ते बरोबर आहे, परंतु इथे शब्द आलाय कार्यक्षमता तर तुम्हाला व्यस्त करावं लागेल. मग तुम्ही काय करायचं, जर त्याने म्हटलं की सुरेश हा रमेशच्या तिप्पट आहे तर तुम्ही त्याला तिप्पटला काय करायचं, उलटं करायचं. तर मी एकदा वाटतं तुम्हाला दाखवतो, सुरेश हा रमेशच्या तिप्पट आहे, इथं आपण त्याच्या भाषेमध्ये पहिल्यांदा लिहून टाकू बा रमेशच्या तिप्पट. चला इथं बघा, इथं काय आलं, रमेशच्या तिप्पट. रमेशच्या काय तो तिप्पट आहे, पण तिप्पट काय, कार्यक्षम आहे. हा शब्द जास्त महत्वाचा आहे, कार्यक्षम आहे. ठीक आहे, आता लिहितोय कसं बघा की आपण इथं सुरेश लिहून टाकलं, इथं सुरेश, त्यानंतर इथं काय आला आपला रमेश. सुरेश हा रमेशच्या च्या तिप्पट कार्यक्षम हा शब्द, तिप्पट वयाचा म्हटला तर तीन लिहून टाकायचा, पण तिप्पट किमतीचा म्हटला तरी तीन लिहून टाकायचा. तिप्पट कार्यक्षम म्हटला तर त्याला तिप्पट न लिहिता त्याला एक छेद तीन लिहायचं. त्याला तिप्पट न लिहिता काय करायचं, त्याला एक छेद तीन लिहायचं. का लिहायचं, कारण कार्यक्षमता म्हणजे व्यस्त चलन म्हणजे तुम्हाला त्याला उलट उलट रेसिप्रोकल करून लिहून टाकायचं. इथे वन थर्ड आला, तिप्पट न म्हणता त्याला एक तृतीयांश म्हणून टाकायचं. आणि तुम्हाला लोकांना दिलेली किंमत टाकायची त्यामध्ये की जर रमेशला एक काम पूर्ण करण्यासाठी पंधरा दिवस लागत असतील तर रमेशला लागतात किती बाबांनो, पंधरा दिवस. त्याला गुणिले इथे एक छेद तीन आहे, तीन एक तीन, इथे आला तीना पाचशे पंधरा. तुम्हाला मिळालं सुरेशला सुरेशला फक्त पाच दिवस लागायलेत, सुरेशला फक्त पाच दिवस लागायलेत. आता एक स्वतःच्या बुद्धीला गोष्ट सांगायची, सुरेश एक काम पाच दिवसात करतोय, रमेश ते काम पंधरा दिवसात करतोय, यातला भारी कोण आहे, यातला भारी कोण आहे, तर सरळ दिसते सुरेश भारी आहे. का सुरेश भारी आहे, की तो कमी वेळेत काम करतो, म्हणून म्हटलं गेलंय सुरेश रमेशच्या तिप्पट कार्यक्षम आहे. तिप्पट कार्यक्षम, जो व्यक्ती जेवढा जास्त कार्यक्षम तेवढा त्याला वेळ कमी लागतो, आणि जेवढा कमी कार्यक्षम तेवढा त्याला वेळ जास्त लागतो. म्हणून आपण इथे व्यस्त चलनाचा वापर केलाय. आणि मग तुम्हाला प्रश्न विचारलाय, दोघांनी मिळून ते जर काम केलं तर काम किती वेळेत पूर्ण होईल. आता दोघांनी मिळून काम करणं हे तर आपण मला वाटतं ह्या चॅप्टरच्या सुरुवातीलाच केलेलं आपण बेसिक. मग आता कोण कोण काम करणार, सुरेशचं काम आहे दिवसाला पाच आणि रमेश दिवसाला म्हणजे एकूण पाच दिवस लागतात सुरेशला, आणि तो दुसरा कोण तो रमेश, त्याला काय बाबा त्याने दिल्या प्रश्नात पंधरा दिवस लागतात. म्हणजे तुम्हाला लोकांना दोन्ही गोष्टी दिल्यामुळं टोटल काम किती वेळेत होईल, तर ऑलरेडी प्रश्नांचे सगळे तुम्हाला आता जे काही उत्तर म्हणजे जे काही किमती आहेत त्या दिलेल्या आहेत आतमध्ये. सुरेशला पाच दिवस आपण काढलं, रमेशला पंधरा दिवस त्याने दिलेलं आहे. तर इथं तुम्ही लोक डायरेक्ट काय करायचं, पंधरा गुणिले पाच भागिले पंधरा अधिक पाच, हे अधिक काय, अरे बाबा दोघं मिळून नाही का फॉर्म्युला आपला तो दोघांचा गुणाकार भागिले दोघांची बेरीज वाटलं ती लिहून दाखवतो, नाही तुम्ही थोडंसं ते काय झालं एवढे सगळे प्रकार केले की ते विसरला असाल, ते एकदा तुम्हाला लिहून दाखवतो. दोघांचं मिळून काम करण्यासाठी आपण असं करतो, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची बेरीज असं आपण लिहित असतो, हे लक्षात घ्या. मग आता दोघांच्या किमती काय आहेत, एकाचं पाच आणि एकाचं पंधरा आहे. ठीक आहे, मग इथे पाच गुणिले पंधरा भागिले पाच अधिक पंधरा आणि मग त्याला सॉल्व्ह करायचं. इथं पंधरा पाच इथं पंच्याहत्तर आलं आणि पंधरा आणि पाच किती आला इथं वीस आला. दोघाला आपण आता भाग देऊया, दोघाला पाचने भाग जाईल, पाच चोक वीस येईल, इथे येईल पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस आणि पंधरा छेद चार. आपलं उत्तर काय आलं पंधरा छेद चार. तसं आहे का ऑप्शनमध्ये? नाही. मग कन्वर्ट करा, मग चारचा पाडा बोलू आपण, चारच्या पाड्यामध्ये पंधरा तर नाहीये, तर चार त्रिक बारा, चार त्रिक बारला बारा आणि उरला तीन आणि छेदामध्ये चार, उरलं उत्तर काय तीन पूर्णांक तीन छेद चार. हा असेल आपला पर्याय क्रमांक तिसरा. हा एफिशियन्सी बेस्ड क्वेश्चन होता. पहिल्यांदा एफिशियन्सीनुसार त्यांचं काय असेल ते कन्वर्ट करून घ्यायचं, मग ते गणित सॉल्व्ह करायचं, लक्षात घ्या म्हणजे विचारलं असेल ते. आता पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न पण तुम्हाला एफिशियन्सी दिलाय, पण तुम्हाला मी टक्क्यांमध्ये दिलाय आणि हा टक्केवारी किंवा शेकडेवारी आपल्याला पुढच्या चॅप्टरमध्ये शिकायचं जरी असलं तरी यात काहीतरी एक दोन गणित आल्यामुळे आपण ते घेतोय, ठीक आहे, लक्षात घ्या. मग आता काय दिलंय त्याने, ए हा बीच्या चाळीस टक्के कार्यक्षम आहे. मी लिहितोय कसं बघा, फक्त आपल्या आपल्या मांडणीनुसार की ए हा बीच्या बीच्या चाळीस टक्के कार्यक्षम आहे, फक्त चाळीस टक्के तो कार्यक्षम आहे, ठीक आहे. आता याची मांडणी बघा सगळ्यांनी, ए हा कोणाच्या बीच्या चाळीस टक्के कार्यक्षम. आता चाळीस टक्के आयुष्यभरात आपण असं आतापर्यंत कमीत कमी एवढं तर पाहिलंय की चाळीस टक्के म्हणजे मास्तर चाळीस भागिले शंभर, कमीत कमी पर्सेंटेजची सुरुवात आपली इथून होणार आहे. इथून पुढे चॅप्टर पर्सेंटेज असणार आहे, म्हणून किमान लक्षात ठेवा चाळीस टक्के म्हणजे चाळीस भागिले शंभर. मग चाळीस टक्के मी डायरेक्ट आहे तसं लिहू का त्याला उलटं लिहू? तर त्याला उलटं लिहायचं का? कार्यक्षमता म्हणजे तुम्हा लोकांना इथं याला उलटं करायचंय, याला उलटं लिहायचंय, हे लक्षात इथे लिहा, मेन्शन करा, याला उलटं लिहायचं तुम्हा लोकांना. चाळीस टक्के नाही लिहायचं, चाळीस टक्क्याचं जे काय असेल त्याला रिव्हर्स करून लिहायचं, कारण कार्यक्षमता म्हणजे व्यस्त चलन आहे. मग चाळीस टक्क्याचा अर्थ होतो चाळीस भागिले शंभर, पण आपण चाळीस भागिले शंभर इथे लिहिणारच नाहीये, आपण लिहिणार काय माहिती आहे का इथं शंभर भागिले चाळीस, तेव्हा तुमचं उत्तर राईट येणार आहे. मग आपण त्याला नंतर बघू ना व्हेरीफाय. आणि लक्षात घ्यायचं ए हा बीच्या चाळीस टक्के कार्यक्षम आहे ना, म्हणजे तो कमी कार्यक्षम आहे. तो एकशे चाळीस टक्के असता ना तर तो जास्त कार्यक्षम असता, पण हा चाळीस टक्के कार्यक्षम म्हणजे तो कमी कार्यक्षम आहे, लक्षात घ्या. मग आपण याला सॉल्व्ह करूया. त्यांनी किंमत काय दिली, बीला एक काम पूर्ण करण्यासाठी जर वीस दिवस लागत असतील, चला बघा, बीला एक काम पूर्ण करण्यासाठी त्याने म्हटल्यानुसार त्याला वीस दिवस लागत असतील तर एला किती ना, आपण याला सॉल्व्ह करूया आता. मग याला सॉल्व्ह करताना आता काय, इथं वीस एक वीस, इथं वीस दुने चाळीस, दोन इथं बे एक बे आला, बे पंच दहा आणि पुढचा शून्य, तर तुम्हाला मिळतं की ए ची किंमत आली किती बाबा इथं पन्नास, फिफ्टी, पन्नास एक पन्नास. तर एला लागतायत पन्नास दिवस, एला लागतायत पन्नास दिवस, एला किती दिवस लागतील तर पन्नास दिवस लागतील. आता हेच तुम्हाला मिनिंग समजून घ्यायचंय. काय कळालं तुम्हाला लोकांना याच्यामध्ये की याच्यामध्ये एला लागतायत पन्नास दिवस आणि बी ला लागतायत किती बाबांनो वीस दिवस. तर ह्यांच्यातला भारी कोण?
ज्या माणसाला कमी दिवस लागतात तो भारी आणि ज्याला जास्त दिवस लागतात तो थोडासा कमी त्यातला कार्यक्षम असणार आहे. मग त्याने तेच म्हटलं होतं ना की ए हा बीच्या चाळीस टक्के कार्यक्षम, ए हा बीच्या चाळीस टक्के म्हणजे बी पेक्षा तो कमी कार्यक्षम आहे. विषय संपला. ठीक आहे, मग आता पुढे जाऊ आपण. आता पुढचं काय, मग पुढे त्यांनी विचारलं काय बाबा एला, बाकी तुमचं उत्तर आलंय बरं पाठीमागचं ते फिफ्टी डेज वगैरे, कारण तेवढंच विचारलं होतं त्यामध्ये, दोघांचं मिळून विचारलं नाहीये, विचारलं तर काढू शकतो आपण कसं, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची बेरीज. मग आता पुढचा प्रश्न बघा सगळ्यांनी, एला एक काम पूर्ण करण्यासाठी सहा दिवस लागतात. ठीक आहे, हे फक्त प्रश्नात दिले. पुढे म्हटलं त्याने बी हा ए पेक्षा पंचवीस टक्के जास्त कार्यक्षम. आता हे भारी आहे, इकडे ऐका सगळ्यांना आता की पंचवीस टक्के पंचवीस टक्के जास्त म्हणजे काय माहितीये का, पंचवीस टक्के जास्त म्हणजे शंभरापेक्षा पंचवीस जास्त, पंचवीस टक्के जास्त म्हणजे ह्याला म्हणतात एकशे पंचवीस भागिले शंभर. ठीक आहे, पंचवीस टक्के कमी म्हटलं तर पंच्याहत्तर भागिले शंभर, हे आपण पर्सेंटेज चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये घेणार आहे. आता फक्त हे नोट करून ठेवा, पंचवीस टक्के जास्त म्हणजे काय तर एकशे पंचवीस भागिले शंभर. त्याने दिलेलं वाक्य मी लिहून दाखवतो तुम्हाला लोकांना. बी हा बी हा त्याने म्हटल्यानुसार मी चाललोय की बी हा त्याने काय म्हटलंय, बी हा बी हा ए पेक्षा ए पेक्षा पंचवीस टक्के जास्त जास्त कार्यक्षम असं म्हटलं ना आपल्याला, पंचवीस टक्के जास्त कार्यक्षम आहे असं म्हटलंय. आणि त्याने तुम्हाला किंमत कोणती दिली बघा, की त्याने म्हटलं एला एक काम पूर्ण करायला सहा दिवस लागतात. आता मांडणी करूया आपण, मांडणी करताना घाई नाही करायची. ए पेक्षा ए पेक्षा इथं गुणिले टाकतोय मी, पुढे बघा पंचवीस टक्के जास्त कार्यक्षमता, कार्यक्षमता शब्द आला म्हणजे आपल्याला काय करायचं, त्याला उलट करायचंय, उलट हे आपल्याला रिव्हर्स करायचंय, जे त्याचं मिनिंग असेल. बरं, पंचवीस टक्के कार्यक्षम म्हणजे पंचवीसशे शंभरला उलट केलं असतं, पण पंचवीस टक्के जास्त, पंचवीस टक्के जास्त म्हणजे एकशे पंचवीस भागिले शंभर. मग एकशे पंचवीस भागिले शंभर लिहू का त्याच्या उलटं लिहू, तर त्याच्या उलटं लिहायचं, कारण कार्यक्षमता शब्द वापरलाय म्हणून. मग आपण इथे एकशे पंचवीस भागिले शंभर न लिहिता आपण लिहिणार इथे शंभर भागिले एकशे पंचवीस, एकदम साधं सिंपल आहे. ठीक आहे, आणि मग आता सांगायचं एची किंमत काय, तर एची किंमत आहे सहा. मग सहा लिहून टाकलं, सहा गुणिले शंभर भागिले एकशे पंचवीस, हे जे काही येईल ते आपलं आता असेल उत्तर. मग आता आपण त्याला सॉल्व्ह करूया. कसं ते बघा, आता इथे दोन्हीकडे पंचवीसचा पाडा बोलू, पंचवीस पाचा सव्वाशे, इथं पंचवीस चोक शंभर, आणि आपल्या बीची किंमत काय आली, बी is equal to सहा गुणिले चार, सहा चोक चोवीस, चोवीस छेद पाच असा ऑप्शन आहे का, तर तसा ऑप्शन नाहीये. मग जे काय असेल त्याला कन्वर्ट करून आपलं, मग काय आलं आपलं आता सध्या बी इक्वल टू चोवीस छेद पाच आहे. मग आपण त्याला सॉल्व्ह करूया, बी is equal to चोवीस छेद पाच म्हणजेच पाचने त्याला भाग दिला, इथं पाच चोक वीस आलं, उरलं किती फक्त चार, चार पूर्णांक चार छेद पाच दिवस जे काय असेल ते आपलं उत्तर. चार पूर्णांक चार छेद पाच आहे का बघून घ्या, पर्याय नंबर एक. तर फक्त आणि फक्त कार्यक्षमता शब्द आला तर अर्थ उलटा घ्यायचा आहे, बाकी कुठे असे उलटे अर्थ घेऊ नका. बाकी सगळं गणित एका बाजूला आणि कार्यक्षमता एका बाजूला. कार्यक्षमता वाक्य आलं तरच तुम्हाला ते उलटं घ्यायचं, नाही तर तुम्ही जनरल अंडरस्टँडिंगने गेला असतं, हे लक्षात घ्या. सो असे आपण सगळ्याच प्रकारची गणित आपण टच केलेले आहेत. आता त्यात सगळ्यात शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं गणित तुम्हाला थोडंसं उलटं सुलटं करून विचारलं त्यांनी, ते गणित थोडं समजून घ्या सगळ्यांनी. काय म्हटलं गेलंय, हे कार्यक्षमताचं गणित नाही बरं, हे साधं गणित आहे. काय साधं गणित आहे बघा, की डब्ल्यू ना डब्ल्यू, हा डब्ल्यू नावाचा व्यक्ती हा पंचवीस टक्के काम तीस दिवसात करू शकतो.
माफ करा, मी ते करू शकत नाही.
ठीक आहे, हा डब्ल्यू नावाचा व्यक्ती, डब्ल्यू नावाचा व्यक्ती एका कामाच्या पंचवीस टक्के काम, नीट ऐका सगळ्यांनी, किती काम, पंचवीस टक्के काम, प्लीज ऐका सगळ्यांनी, पंचवीस टक्के काम आपण त्याला लिहितोय कसं बघा, तर पंचवीस टक्के काम म्हणजे पंचवीस भागिले शंभर काम, कार्यक्षमता नाही, आपण काम करतोय, पंचवीस टक्के काम हा तीस दिवसात कंप्लीट करतो. किती दिवसात, तीस दिवसात कंप्लीट करतो. पुढचं ते नंतर वाचून दाखवतो तुम्हाला लोकांना मी. तर हा डब्ल्यू पंचवीस टक्के काम हा जर तीस दिवसात करत असेल तर याचा अर्थ बघा, पहिली गोष्ट इथे पंचवीस एका पंचवीस, इथे आला पंचवीस चौक शंभर, हा चार तिकडे घेऊन जा, म्हणजे इथे फक्त एक काम राहील ना, म्हणजेच हा जो व्यक्ती आहे ना तो एक काम हे चार तिकडे गेलं तर चार त्रिक बारा, एकशे वीस दिवसात कंप्लीट करतो. कधी करतो, एकशे वीस दिवसात कंप्लीट करतो. हे आपण डब्ल्यूचं अंडरस्टँडिंग केलं. क्लिअर सगळ्यांना? नंतर तुम्हाला म्हटलं गेलंय एक्स एक चतुर्थांश काम दहा दिवसात कंप्लीट करतो. कोण तो दुसरा व्यक्ती कोण आहे, तो एक्स. तो एक्स नावाचा व्यक्ती हा एक चतुर्थांश काम, कार्यक्षमता नाही बरं, आता परत मला उलटं लिहायचंय, ते उलटं कुठं कार्यक्षमता शब्द आला तर लिहायचं, हे काम दिले. एक चतुर्थांश काम हा किती दिवसात कंप्लीट करतो, हा दहा दिवसात कंप्लीट करतो. म्हणजे मागचा डाऊट क्लिअर करण्यासाठी तुम्हाला दिलेलं हे गणित आहे. ठीक आहे, तर जर तो व्यक्ती एक चतुर्थांश काम दहा दिवसात करत असेल तर हा चार तिकडे गेला तर काय येईल माहिती आहे का, तो व्यक्ती तो व्यक्ती एक काम एक काम is equal to चार तिकडे गेला दहा चौक चाळीस, चाळीस दिवसात कंप्लीट करतो. किती दिवसात कंप्लीट करतो, चाळीस. आपल्याला इथे मिळाला डब्ल्यू नावाचा व्यक्ती, डब्ल्यू नावाचा व्यक्ती हा एक काम हा एकशे वीस दिवसात कंप्लीट करतो. एक्स नावाचा व्यक्ती एक काम हा चाळीस दिवसात कंप्लीट करतो. हे दोन आपल्या अंडरस्टँडिंग झाल्या. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दिलंय वाय चाळीस टक्के काम चाळीस दिवसात करू शकतो. कोण तो आता वाय व्यक्ती आहे, वाय नावाचा व्यक्ती. आता वाय हा व्यक्ती, वाय हा व्यक्ती चाळीस टक्के काम म्हणजे चाळीस भागिले शंभर वर लक्षात घ्या, चाळीस टक्के काम आहे चाळीस भागिले शंभर काम हा किती दिवसात करू शकतो, चाळीस दिवसात करू शकतो. आता मी तर म्हणेल हे तर कॉमन सेन्सची गोष्ट आहे, तो चाळीस टक्के काम चाळीस दिवसात करतो म्हणजे शंभर टक्के काम शंभर दिवसात करतो. नसेल कळत तर बघा समोर आता, हे चाळीस टक्के काम जर तो चाळीस दिवसात करत असेल, किती कॉमन सेन्सची गोष्ट आहे यार, की चाळीस टक्के काम तो चाळीस दिवसात करतो तर शंभर टक्के काम तो शंभर दिवसात करेल. तर हे डायरेक्ट लिहिलं तरी काय विषय नाही. आणि तुम्ही म्हणाल सर शंभर वर घेऊन जा आणि चाळीस खाली घेऊन या, एकच गोष्ट आहे ती. शंभर वर गेला आणि चाळीस खाली गेला तर इथं दोन्हीकडे चाळीसला चाळीस कॅन्सल होईल, शंभर तिकडे गेला तरी शंभरच येऊन जाईल. म्हणजे आपण डायरेक्ट म्हणूया की वाय ना वाय, वाय हा एक काम, एक काम हा शंभर दिवसात कंप्लीट करतो. शंभर दिवसात कसं आलं ते, ह्या चाळीसला हा चाळीस कॅन्सल झाला, मग चाळीस एक चाळीस, चाळीस एक चाळीस आणि हा इथला शंभर तिकडे गेला, शंभर एक शंभर आला, इथे फक्त एक काम राहिलं. ठीक आहे, हे कोणासाठी आलं, वायसाठी आलं. वाय हा एक काम शंभर दिवसात कंप्लीट करतो. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला शेवटचं काय विचारलं बघा, तो झेड आहे ना झेड, तो एक तृतीयांश काम तेरा दिवसात करतो. कोण तो झेड नावाचा व्यक्ती ना आता, मग तो झेड नावाचा व्यक्ती, झेड नावाचा व्यक्ती हा एक काम का एक तृतीयांश काम, तर एक तृतीयांश काम, बरं त्याने म्हटल्यानुसार आपण जाऊया. एक तृतीयांश काम हा किती दिवसात करतो, तर तेरा दिवसामध्ये करतो, फक्त आणि फक्त तेरा दिवसात करतो.
ठीक आहे. म्हणजेच मित्रांनो काय झालं आता, म्हणजेच झेड नावाचा व्यक्ती हा एक काम, तुम्हाला म्हटलं गेलं एक काम, तर हा तीन इथे भागिले इथं आला की गुणिले होईल तेरा त्रिक एकोणचाळीस, एकोणचाळीस दिवसात करत असणार आहे. तर आता आपल्याला हे जे चार बॉक्स मिळाले तुम्हाला मी दाखवल्यानुसार ह्या बॉक्सवरती फोकस करायचं आणि त्याने तुम्हाला असं विचारले की कोण प्रथम काम संपवेल. आता कॉमन सेन्स, सगळ्यात आधी काम तोच संपवेल ज्याला सगळ्यात कमी दिवस लागतात. तर याच्यामध्ये डब्ल्यूला एकशे वीस दिवस लागतात, वायला शंभर दिवस लागतात, त्यानंतर एक्सला चाळीस दिवस लागतात आणि झेडला एकोणचाळीस दिवस लागतात. तर ह्यांच्यात तुम्ही डोकं लावायचं आणि बघायचं सगळ्यात फास्ट कोण आहे. सगळ्यात फास्ट हा झेड आहे, हा सगळ्यात फास्ट आहे कारण त्याला सगळ्यात कमी वेळ लागतो. ज्याला सगळ्यात कमी दिवस लागतात तो सगळ्यात फास्ट आहे, त्याला एकोणचाळीस दिवस लागतात. आणि ह्यांच्या सगळ्यात स्लो कोण आहे तर हा डब्ल्यू आहे, त्याला एकशे वीस दिवस लागतात. मग त्याने विचारले सगळ्यात प्रथम कोण काम संपवेल, यातला हा झेड नावाचा व्यक्ती सगळ्यात पहिलं काम संपवेल कारण त्याला फक्त एकोणचाळीस दिवस लागायलेत. तर उत्तर असेल आपलं फक्त आणि फक्त झेड, जो सगळ्यात फास्टेस्ट माणूस आहे यांच्यातला, ज्याला सगळ्यात कमी वेळ लागतोय काम संपवायसाठी. आणि हा प्रश्न विचारला होता U P S C C S A T दोन हजार सोळामध्ये अडीच मार्कासाठी. अडीच मार्कासाठी एवढं तर करावं लागेल कमीत कमी, एवढं चार स्टेप तर करावे लागतील आपल्याला, डायरेक्ट तर फुकट तर मिळणार नाही ते. सो ही अंडरस्टँडिंग झाली असेल तर हे गणित आपलं आता फाइंड अप झालंय. बऱ्यापैकी सगळे प्रकार आपण टच करायचा प्रयत्न केलाय, तरी पण काही कमी जास्त असेल तर थोडंसं आपली पी डी एफ बघा, त्यामध्ये अजून काही प्रकारची गणितं पण आपल्याच बेसिकने मी सॉल्व्ह करून दिलेली आहेत. आणखीन.